नेलपेंट आणला का? अजून वेदाला आणला का आपल्या? हे तुला आणला बेल्ट. तिचे नाव काय काय माहिती हो मी ज्याला असं माहिती त्यांनी कमेंट करा. हो मी आणि इकडं माझं काय घ्यायचं सांग ना तुला काय घ्यायचं? तिकडं काय काय तिकडं कुठे दाखव मला, हात कर. ते भाव घ्यायचं का? हा रातपाळणा लाईट मध्ये का? रातपाळण्या बस तुला रातपाळण्यामध्ये लाईट मध्ये बस. तर आम्ही सर्वजण आलो आहे यात्रेत. स्वरा म्हणजे तिकडे चला आपण तिकडे जाऊ, इथे काय नाही घ्यायचं आहे मला. <coughs> इथे गेले तर पूर्ण ते बांगड्या विचकून टाकते. तो काका तिला बोलतोय तरी पण ते ऐकत नाही आहे. नको सदा पैसे पण तिथे माझ्याकडं माझ्याकडं पैसे <laughs> ते नाही. चला म्हणजे तिकडं तिकडं जाऊ, काय ती काय खरेदी करू, इकडं काय नाही घ्यायचं म्हणते मला, तिकडंच जाऊ आपण खरेदी करण्यासाठी. तो स्वराचा एकच हट्ट राहतो कोणता पण, त्याला पाहिजे म्हणजे पाहिजे असं. मला ऑर्डर आली तर कुठं जायचं? हा पाळण्यात बसायचं का? तुला भेवून वाटत का? तुला भीती नाही वाटत? तुला भीती वाटत नाही खरं? आपण दोघ बसू. हा बिली तर मग थांबत नाही बरं ते. मग स्वरा म्हणते मला पाळण्यात बसायचं या. चल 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 माझं असा बोला पुढं आपण असं व्हिडिओ. स्वरा म्हणते मला पाळण्यात बसायचं या. कुठं राहत पाळणा मध्ये बस तू खरं भीती नाही वाटत? भीती वाटली तर मग रडायचं नाही बरं का? मम्मी कुठे? मम्मी किती सामान घेती? वेदा काय घेती बघ ना. वेदाला घ्यायली का? इकडं इकडं मोबाईल देणार नाही ना. काय म्हणे तेच रेट आहे का बांगड्या? आम्ही गेलतो स्वराने मी यात्रेमध्ये. बघा आम्ही स्वराने काय काय खरेदी केली. चल ये स्वरा, चल इकडे दाखव. आईला बाबाला दाखव, आईला बाबाला. खाली बस, खाली बस, खाली बसून दाखव, खाली बसून, खाली बस. दाखव दाखव, काढ बरं. आमची स्वरा दाखवते काय काय खरेदी केली. हा सोनाली काय काय आणलं दाखव. कोणाला ते बेल्ट? बेल्ट कोणाला ते? आरवीला तुला? वेदाला का? कोणाला?
हे मला
तो वेदाचा आहे, वेदाचा.
हे मला आहे ना.
अरे वेदाचा बेल्ट आहे तो. मला दाखव इकडं, दाखव मला काय काय आणलं.
नंबर आणला.
नेलपेंट आणला का? अजून
पैसा आणला आपल्या वेळेला.
वेदाला आणला का आपल्या?
मला आणला.
हे तुला आणला बेल्ट?
मला आणली पिन.
बर,
मला आणली पिन. आतला आणली.
आज तुला आणली पिन? बापले,
मला आणली खायला.
तुला सकाळी का?
मला नाही पेन
बर, अजून काय आणलं? एवढंच आणलं का? त्यात त्यात काय आणलं दाखव बरं.
खायला.
आईला म्हणा ओळख म्हणा काय येतं. आई ओळख काय मम्मी ओळख बरं काय असं?
शेंगदाणे का?
बोलत
शेंगदाणे
हा
बोलत
नाही.
नाही, दुसरं काय?
बोलत
ओळखलं शेंगदाणेच आहे ना?
उघडलं आई.
ओळख बरं, आई काय दाखव बरं.
पट्टी आहे काय?
ओळख ना काय येतं.
काय पॅक केलं रे बाबा?
फाड नको, फाड नको.
हे काय?
ते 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 न काढू, ते न काढू. ते त्यात मीठ आहे त्यात. ते काढ नको स्वरा, त्यात मीठ आहे.
चिंच.
चिंच आहे का?
चिंच कशाला आणते कच्ची खोकलायला?
चिंच पाय कोणती चिंच आहे ती? वेगळी चिंच आहे.
बाबा, खोकला ताप येते द्या ना.
स्वरा त्याला तोड बरं, तोड त्याला, तोड. चिंच तोडून दाखव आईला.
खायला
दाखव.
आईला आईकडे देईन तू.
अहो दाखवायला नुसती खात नाही. अहो वेगळंच आहे कसं काय?
कसे बाबाला दाखव, बाबाला. ए बाबाला दाखव मम्मी.
वेगळंच आहे ते. चिंच. नाही, दुसरी चिंच आहे.
ते पप्पा ही काय ही ही जवळची आहे पप्पा.
अहो चिंचच आहे पण बघा वेगळी.
पप्पा ते चिंच बाबा कसे बाबा तुम्ही?
लाल लाल दिसला आता.
पप्पा लाल चिंच, लाल ते लाल. हा दाखव मम्मी इकडं.
हम्म.
हे बघा लाल चिंच आहे, लाल चिंच. चिंचचं नाव काय काय माहित?
मी खायले.
हो मी ज्याला असं माहिती त्यांनी कमेंट करा.
मी खायले.
हो मी
हा द्यायला माहिती असेल द्यायला नाव सांगा, आम्हाला माहित नाही.
हे बघ, हे बघा, माझं बोट पण लाल झालं. हे बघ लगे, हे बघ, हे बघ.
हा ना.
कोणाला वाटणार नाही खरं, मलाच माहिती नव्हतं. हे बघ बघा
हो ना, लाल चिंच नाही तर असे कच्चे चिंच असे हिरागाड नाही का असते ते.
पप्पा कोणती चिंच कायचा? बर
हा.
हात दोघाला
मी खाली चिंच.
खायला का? गोड आहे का ते? बॉलांना बॉल, विवेदाचे बॉल. हम्म आंबट आहे ना मम्मी? आंबट आहे, आंबट.
म्हणलं बरं का माझ्या
ए सुधार दादा, दाखव दाखव मला दाखव. दादा खाली नाही. अरे छेमुडीन छेमुड नाकाला परत तुझ्या.
दाताला पाणी यायला लागलं काय खाली
काय खासेन तू?
हिचं पाणी आलं झालं का? कर बरं.
ए स्वरा भर लवकर लवकर,
संपायला आला ते आता कर बरं.
स्वरा भर लवकर लवकर बॅगमध्ये.
सहाला लागेल.
हे धर तर वेदा, हे दे मी वेदाला खेळायला.
हा ना.
वेदा मस्त खेळते त्याला.
हे हे तर जाता आहे मग.
हम्म, ते वेदाला मस्त आवडतं, वेदा मस्त खेळते त्याला. ते तेव्हा शांती वगैरे बोलतेच आहे का? ते बघ ते बघ कसं करते तिला वेदा. वेदा वेदा इकडे बघ.
अरे तुम्ही
ए वेदा कच्चे बोले. देव देव मम्मी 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 तिकडे बघ ना तिच्याकडे तू.
रबलच लागेल त्याला तर.
ते बघ ते बघ आहे का?
वा.
<laughs> तुडत नाही वेदा बोलते मम्मी की तांत बघते
हा?
तुला खेळायचं.
काय सर ते चू ए चू सर रबलच यायला हे.
हम्म
हा?
वेदा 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 वेदा.
आला आला.
दोन साडे माडे तीन. चल इकडे, चल इकडे, इकडे चल. आपण कुठे गेलो काल?
जतलाला
काय काय केलं मग जत्रात तू?
भांडे घेतले.
भांडे घेतले कोणाला?
खाऊ वेदाला.
कोणाला घेतले भांडे?
हो.
हिला हे तुझी मेहंदी दाखव, मेहंदी कालची तुझी मेहंदी काढली ती कुठे ती मेहंदी?
गेली ती मेहंदी आज.
हिला आम्ही काल मेहंदी काढली, गायब झाली ती आज. मग परत त्यांनी काढली आजही.
मी पण गायब झाले.
यांचं ही गायब नाही झाली, ही गायब होत नाही लवकर, ती उद्या पाच दिवस गायब होईल बाहेर आहे ना. आणि काय रात्री काय म्हणतो काय आम्हाला, मला पाळण्यात बसायचं, पाळण्यात बसायचं आहे ना, रात पाळण्यात मोठं रात पाळण्यात माझ्या हातावर घेऊन चालली होती. हम्म चालत आता, चालत आता.
चल ना.
आणि बाबा बोलते ना, काय म्हणते रोज रोज तिकडं.
हं?
आणि बाबा बोलते ना आपल्याला, काय म्हणते रोज रोज जत्रामध्ये
जायचं तुम्हाला परत
ते जत्रा म्हणते. काय करायचं, कुठं बसायचं होतं, कोणत्या पाळण्यात?
मग पाण्यात नाही बसायचं होतं. बाजल्या या हा
रात पाळण्यात. तू भेशील ना, तू
पुढं.
रात पाळण्यात भेशील म्हणून नको म्हणलं मी.
हम्म.
हा
हं?
मग मम्मीला म्हणा आपण बसू म्हणा सगळे जण तू म्हणा.
मला आपण बाजू ठरले गेलं
पुढच्या वर्षी?
नाही.
पप्पा बसवलं नाही का?
मम्मीला लई वाटतं माहिती का?
नाही बी वाटत, पप्पा बसवलंच नाही सर.
तू कधी बसली पाळण्यात?
मी बसलेलीच नाही आज.
मी कधी बसलेलं माहिती नाही का?
मी तर अजून नाही बसले.
मी बसतो तर राजनीला माहिती आहे का, त्याला झालं असेल दहा पंधरा वर्षाचा,
मला नाही गेलं.
दहा पंधरा दहा पंधरा वर्षात.
तिला नेलं नव्हतं.
तुला म्हणलं का आपण जाऊ राणीला, त्याच्या अगोदर म्हटलं मी एक दोन वर्ष अगोदर समजा.
बरं, ती काय म्हणून राहिली, मला नव्हतं नेलं.
तिला का कुठं राहायचं तुला?
इथं.
तिथं का? बर, आपण जाऊ हा पुढच्या वर्षी जाऊ हा. कुठं? रात पाळण्यात बसायला. हम्म येशील ना तू? रडायचं नाही, भ्यायचं पण नाही, आणि थांबत पण नाही रात पाळणा मग. हा काय
हा. चला आता.
आता चालायचं का? चला आवरा मग. आईन बाबा सांगा, आईन बाबा सांग मग. चला बाय बाय करा, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. ही पोरगी रात पाळण्यात भेटलीच नाही, हिला बसवलंच नाही रात पाळण्यात.